नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, आम्लपित्त, ऍसिडिटी आणि ॲसिडिटीमुळे होणाऱ्या उलट्या अशा प्रकारच्या त्रासाने ग्रस्त असे पेशंट एक आपल्याकडे आल्या होत्या आणि बराचसा त्रास होतो त्यांना. उलट्या व्हायच्या, चक्कर यायची, बऱ्याचशा वेगवेगळ्या कंप्लेंट्स होत्या. बरेच दिवस त्यांना त्रास होतसुद्धा होता. आयुर्वेदिक औषधं, आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपली घेतल्यावर त्यांना कसा फायदा झाला, तर त्याबद्दल त्यांचं मनोगत या ठिकाणी रिव्ह्यू जो आहे तो आपले पेशंट जे आहेत ते या ठिकाणी देत आहेत, स्वइच्छेने देत आहेत मित्रांनो. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा. म्हणजे ज्या लोकांना असा त्रास आहे, हां, ऍसिडिटी होते, वारंवार पोट बिघडतं, अशा लोकांसाठी हा जो व्हिडिओ आहे, हा सेशन जो आहे तो नक्कीच त्यांना उपयुक्त असा ठरेल आणि त्यांचा एक पॉझिटिव्ह माइंडसेटसुद्धा वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की हा त्रास आपला बराच होणार नाही, तर अशा लोकांसाठी हे सेशन जे आता या ताई सांगतायत किंवा हा या व्हिडिओमध्ये ज्या ताई सांगतायत त्या गोष्टी ज्या आहेत त्या उपयोगी आपल्याला सगळ्यांना पडणार आहेत. ताई, सांगा आपण.
नमस्कार, मी सविता मारुती माने. मी नवी मुंबई घनसोली इथून आलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सरांचा व्हिडिओ अक्षरशः लॉकडाऊननंतर आम्ही 4 वर्ष पाहत होतो. मला आम्लपित्ताचा खूप म्हणजे खूपच त्रास आहे. अगदी पाणी पिले तरी तेही पाणी बाहेर यायचं, अशी अवस्था. चक्कर येणे, मळमळ होणे, डोकं दुखणे, पोट फुगणे, जर खाल्लं तर उलटी करून बाहेरच काढावं लागायची, अशी एक कंडिशन माझी होती एक वेळ. पण का कुणास ठाऊक गेल्या काही महिन्यात अचानकच मला स्वामींनी प्रचिती दिली की सरांचा मी व्हिडिओ पाहिला आणि माझ्या असं लक्षात आलं की आपण आता शोध, एकतर आयडिया नव्हती की कुठे क्लिनिक आहे सरांचं, पण मला आम्ही मोबाईलवरती सर्च करून पाहिलं, सरांचं क्लिनिक मीरा रोडला आहे. तिथे मी आली. सरांना सगळी हिस्ट्री सांगितली की मला पित्ताचा किती त्रास होत होता. आयडिया नव्हती की मला पित्त आहे की काय, पण जळजळ होणे, उलटी होणे आणि डोकं दुखणे, चक्कर येऊन अक्षरशः मी बऱ्याचदा असं झालेलं आहे की उलटी झाल्याच्या नंतर मला टॉयलेटमधून मिस्टरांनी किती वेळा उचलून आणलं, अशा उलट्या जबरदस्त होत होत्या. तर मी सरांकडं आले. त्याच्यानंतर सरांनी मला काही गोष्टी दिल्या की तुम्ही व्यायाम नित्यनियमात करा, जेवण पण आपलं त्या टायमिंगला मेंटेन केलं पाहिजे. जर आपण 8लाच जेवण केलं, 11ला झोपलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आपण जेवणच जर 11ला केलं ना, आपण 1ला झोपलं, 5ला उठलं तर ते आपल्याला नाही चालणार आहे. तर सरांनी मला टिप्स दिल्या होत्या, त्या सगळे नियम मी फॉलो केले. अक्षरशः नुसतं औषधांचंच नाही तर त्याच्यासोबत आपली पॉझिटिव्ह एनर्जी प्लस व्यायाम आणि सरांनी दिलेलं मेडिसिन, ह्या तिन्हींचा जर एकत्र समतोल जर साधला तर सगळ्या गोष्टी साध्य होतील, हे मला अनुभवायला भेटलं. आणि आता मी 99% तरी इतकी छान आहे ना आजच्या ह्याच्यामध्ये की खूप छान वाटते.
Okay, thank you.
ताई, तुम्हाला हे जे आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे त्याबद्दल काही 2-3 वाक्यात तुम्ही सांगू शकता का की आयुर्वेदिक ट्रीटमेंट ॲसिडिटीच्या रुग्णांमध्ये का घ्यावी? तुम्हाला कशी वाटली औषधं आयुर्वेदिक?
मी तर म्हणेल आपण पित्ताची रोज एक एक गोळी खातो, ती तर आपल्या शरीरासाठी खूप आणि किडन्यांसाठी तर खूपच हानिकारक आहे. मी तर एव्हाना मीही तेच केलं की खूप दिवस असं कधी वाटलं पित्त झाले तर ओमी गोळी खायची, कुठे अजून पॅन्डी वगैरे अशा काहीतरी गोळ्या किंवा कोमट पाणी पिणे, सगळंच त्याने होणार नाही आहे. पॉझिटिव्ह एनर्जीसोबत आपली जी आयुर्वेदिक औषधं अशी असतात की त्याने शरीरावरती कुठलाच साईड इफेक्ट होत नाही, कुठलाच. आपल्याला असं वाटतं की त्याचा रिझल्ट येत नाही लवकर, पण असं मला तर ह्या अनुभव आला आहे की उलट मला अक्षरशः आठवड्याच्या आत रिझल्ट आला. सरांनी तर मला सांगितलं होतं तुम्हाला वेळ वगैरे लागेल, पण मला असं काही जाणवलं नाही. अक्षरशः सरांनी मला एक 4 ते 5 दिवसांनीच कॉल केलेला मी मेडिसिन घेतल्याच्या नंतर की कसं वाटतंय ताई तुम्हाला. मी तर त्यांना सांगितलं सर मला उलटीही नाही होते, डोकंही दुखायचं थांबलं आहे, म्हणजे खूप छान वाटलं. गैरसमज असतो लोकांचा की आयुर्वेदिक औषधाने बरं होत नाही, पण मी तर म्हणेल आपला रिझल्ट 100% आहे. सरांचं मार्गदर्शन सोबत आपला व्यायाम आणि मेडिसिन खूप छान आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. सर्वसामान्यांचे डोळे उघडणारे असं एक मनोगत या ठिकाणी तुम्ही व्यक्त केलं आहे. धन्यवाद. धन्यवाद.